नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन लेक्चरमध्ये. मित्रांनो, आपण काय करत आहोत? आपण bmc भरती प्रश्नपत्रिका घेत आहोत. आजच्या प्रश्नपत्रिकेमधून आपण भूगोल या विषयावरती प्रश्न पाहणार आहोत. त्यामध्ये राष्ट्रीय उद्याने, नद्यांची खोरी, धरणे, पर्वतरांगा यावर सविस्तर अशी चर्चा करणार आहोत. आपण जे प्रश्न घेत आहोत हे कोणते प्रश्न आहेत? जी केचे प्रश्न घेत आहोत. त्या प्रश्नाचं आपण स्पष्टीकरण सुद्धा देत आहोत. आपण स्पष्टीकरण का देत आहोत? तर पुन्हा परीक्षेमध्ये कदाचित त्याच प्रकारचा प्रश्न येऊ शकतो, परंतु जर त्याच टॉपिकवरती थोडा फिरून प्रश्न टाकला तर आपलं उत्तर चुकायला नको. यामुळे आपण काय करतोय, त्याचं थोडं स्पष्टीकरणसुद्धा देत आहोत. मग चला तर पाहूया आपला आजचा पहिला प्रश्न. तत्पूर्वी आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा आणि व्हिडिओ आपल्या सर्व दोस्त मित्रांमध्ये शेअर करत चला. बघा, पहिला प्रश्न काय आहे? कोवलम समुद्रकिनारा डॅडॅश येथे स्थित आहे. काय विचारलं? कोवलम समुद्रकिनारा डॅडॅश येथे स्थित आहे. ऑप्शन दिलेत पहा, गोवा, दमन, मुंबई आणि केरळ. यापैकी योग्य उत्तर आहे केरळ या ठिकाणी हा समुद्रकिनारा आहे. अतिशय प्रसिद्ध असा काय आहे? कोवलम समुद्रकिनारा आहे किंवा कोवलम बीच आहे. याचं एक वैशिष्ट्य आहे की या ठिकाणी काय आहे, एकमेकांना लागून असे तीन अर्धा चंद्राकार समुद्रकिनारे आहेत. कोवलम समुद्रकिनारा हा एकूण किती समुद्रकिनाऱ्याचा बनलेला आहे? तर एकूण तीन बीचचा मिळून किंवा तीन किनाऱ्याचा मिळून बनलेला आहे. आणि या ठिकाणी अजून एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची की हा कोवलम समुद्रकिनारा जो आहे हा युरोपीय पर्यटकांचे काय आहे, आवडते पर्यटन स्थळ आहे. युरोपीय पर्यटकांचे काय आहे, भारतातील आवडते पर्यटन स्थळ आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या झाडाचे लाकूड चांगल्या दर्जाचे फर्निचर बनवण्यासाठी मोठी मागणी असलेले लाकूड आहे? पर्याय तुम्हाला दिलेले आहेत बघा, सागाचे झाड, आंब्याचे झाड, त्यानंतर कडुलिंबाचे झाड आणि चिंचाचं झाड. काय विचारलंय? कोणत्या झाडाच्या लाकडाला चांगल्या दर्जाचे फर्निचर बनवण्यासाठी मोठी मागणी आहे? तुम्ही ऑप्शन जर पाहिले तरी तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर येऊन जाईल. काय काही विशेष नाही आहे, काही टेन्शन घ्यायचं नाही आहे. सागाचं झाड आहे. सोपा प्रश्न आहे. असे काही सोपे प्रश्न असतात जे बऱ्याच परीक्षेमध्ये अगदी एम पी एस सीला सुद्धा वीस तीस प्रश्न असे असतात की ते जवळपास सगळ्याच मुलांना येत असतात. त्याच्याबद्दल सांगायची काही जास्त गरज नाही आहे. फक्त एवढं लक्षात ठेवा की विषुववृत्तीय हवामानामध्ये आढळणारं झाड आहे आणि त्याचं शास्त्रीय नाव काय आहे? टेक्टोना. हे त्याचं काय आहे? टेक्टोना हे त्याचं शास्त्रीय नाव आहे. पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. भारतातील डॅश हा पहिला जिल्हा बनलेला आहे जेथे प्राथमिक आरोग्य केंद्र शंभर टक्के सौर ऊर्जावरती आहे. काय विचारलं? भारतातील डॅश जिल्हा हा पहिला जिल्हा म्हणजे भारतातील कोणता जिल्हा आहे ज्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र हे काय आहे, शंभर टक्के सौर ऊर्जावर चालणारे आहे. ऑप्शन काय दिलेत पहा, माजुली दिले, आसाम. माजुली आसाम म्हणजे या ठिकाणी जिल्ह्याचे नाव दिलं आणि पुढे आपल्याला राज्याचं नावसुद्धा दिलेलं आहे. त्यानंतर काय दिलं पहा, सुरत गुजरात.
त्यानंतर अनंतपुरम आंध्र प्रदेश, त्यानंतर अररिया बिहार. मग या ठिकाणी आपलं योग्य उत्तर काय आहे? तर सुरत गुजरात हे आपलं काय आहे? योग्य उत्तर आहे. म्हणजे देशातील पहिला असा जिल्हा की ज्या ठिकाणचे प्राथमिक आरोग्य केंद्र हे काय आहे? शंभर टक्के सौर ऊर्जेवर चालू, तसा जिल्हा कोणता आहे? तर तो आहे सुरत. सुरत जिल्हा कोणत्या राज्यामध्ये आहे हे सगळ्यांना माहिती आहे, गुजरातमध्ये आहे. परंतु त्या ठिकाणी एक महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो की सुरत शहर कोणत्या नदीच्या किनारी आहे? मग ते कोणत्या नदीच्या किनारी आहे? तर ते तापी नदीच्या किनाऱ्यावरती आहे. आता या ठिकाणी अजून थोडा ॲडिशनल माहिती पाहूया. या जिल्ह्यात एकूण काय आहेत? बावन्न प्राथमिक आरोग्य केंद्र म्हणजे पी एस सी म्हणजेच काय प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. किती आहेत? बावन्न आहेत. ते बावनच्या बावन्न काय आहेत? पूर्णपणे सौर ऊर्जेवरती चालू आहेत. म्हणजे याच्यामुळं काय झालं तर वीज बिलामध्ये चाळीस टक्के घट झाली किंवा कमी होणार आहे. चाळीस टक्के वीज बिल काय कमी होणार आहे. पण त्याचबरोबर ग्लो ग्लोबल वॉर्मिंग आहे ना, तर ह्या ग्लोबल वॉर्मिंगलाही मदत होईल. म्हणजे आपण जे म्हणतो हरितगृह वायूचे उत्सर्जन, त्यालासुद्धा काय होईल, याच्यामुळे आळा ब बसला जाईल. बोकारो स्टील प्लांट डॅडॅशमध्ये स्थित आहे. वारंवार रिपीट होणारा प्रश्न आहे, सगळ्यात सोपा प्रश्न आहे. जवळपास सगळ्या विद्यार्थ्यांचे उत्तर काय आहे हे या ठिकाणी बरोबर असणार आहे. परंतु तरी आपण काय घेतलाय तर खूप वेळेस परीक्षेमध्ये हा प्रश्न रिपीट होतोय. काय विचारले तुम्हाला? बोकारो स्टील प्लांट डॅडॅशमध्ये स्थित आहे. म्हणजे बोकारोचा आपला जो लोह पोलाद प्रकल्प आहे हा कुठं आहे, कुठे स्थित आहे असं विचारलेलं आहे आपल्याला. याच्यावरती आपले जे लोह पोलाद प्रकल्प आहेत ना, याच्यावरती परीक्षेमध्ये वारंवार प्रश्न विचारले जातात. मग बोकारो कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर बोकारो हा लोह पोलाद प्रकल्प झारखंड राज्यामध्ये आहे. त्याचबरोबर बोकारो हा लोह पोलाद प्रकल्प कोणत्या देशाच्या सहकार्याने उभारण्यात आलेला आहे हे पण आपल्याला माहीत पाहिजे, किंवा हे पण परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं. तर लक्षात राहू द्या, रशियाच्या सहाय्याने. आणि कधी? तर एकोणीसशे बहात्तरमध्ये. आणि हा काय भारतातील सर्वात मोठा पोलाद उत्पादक प्रकल्प आहे. आणि त्याच्यामुळे जे बोकारो शहर आहे ना, याला भारताची स्टील सिटी म्हणून ओळखलं जातं, हे लक्षात घ्या. हे महत्त्वाचं आहे. याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की भारताची स्टी स्टील सिटी म्हणून कोणत्या शहराला ओळखलं जातं? तर कोणत्या शहराला ओळखलं जातं? तर बोकारो शहराला ओळखलं जातं. आणि हा कोणत्या राज्यामध्ये आहे? तर झारखंड राज्यामध्ये आहे. बोकारो लोह पोलाद प्रकल्प कोणत्या देशाच्या मदतीने निर्माण करण्यात आला? तर रशियाच्या मदतीने निर्माण करण्यात आला. आणि कधी करण्यात आला? तर एकोणीसशे बहात्तरला करण्यात आला. ही सगळी माहिती काय करायचं तुम्ही लक्षात ठेवायची. त्याचबरोबर इतर सुद्धा काही लोह पोलाद प्रकल्प आहेत, ते सुद्धा तुम्हाला काय करायचे लक्षात ठेवायचे आहेत. पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया.
बिहू हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? आसाम राज्यामध्ये साजरा केला जातो. मग या ठिकाणी पहा, आसामचे वैशिष्ट्य आणि संस्कृती असलेला हा बिहू उत्सव आहे. काय? आसामचे वैशिष्ट्य आणि संस्कृती असलेला बिहू उत्सवाच्या काळात हे नृत्य केलं जातं. म्हणजे या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल, बिहू हे काय आहे? उत्सवसुद्धा आहे आणि बिहू हे काय आहे? नृत्यसुद्धा आहे. याच्यावरती पहा एम पी एस सीने प्रश्न विचारलेला आहे. कसा विचारला पहा की हा नृत्य प्रकार कसा आहे? हा नृत्य प्रकार जो आहे ना तो नृत्य प्रकार काय आहे? पुरुष प्रधान आहे. म्हणजे याच्यामध्ये विशेषतः काय केलं जातं? पुरुष हे काय करतात? नृत्य करतात आणि स्त्रिया काय करतात? गायन करतात. हे लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आपण बघूया. जगात रामसर करार कोणत्या वर्षी अस्तित्वात आला? खूप महत्त्वाचा आहे हा. रामसर करारावरती परीक्षेमध्ये वारंवार प्रश्न विचारण्यात आलेला आहे, कारण हे काय होतं, करंटमध्ये पण मोडतो आणि जी केमध्ये पण मोडतो, त्याच्यामुळे याच्यावरती वारंवार प्रश्न विचारलेले. मग रामसर करार कोणत्या वर्षी स्वीकारण्यात आला होता? तो एकोणीसशे एकाहत्तर साली स्वीकारण्यात आलेला आहे. मग रामसर काय आहे? तर इराण या देशातील एक शहर आहे. हा सुद्धा प्रश्न आलेला आहे की रामसर हे कोणत्या देशामधील शहर आहे? तर ते कोणत्या देशामधील आहे? तर इराण या देशामधील आहे. या शहरात काय झालं होतं पहा, दोन फेब्रुवारी एकोणीसशे एकाहत्तरला जगभरातील काय पाणथळ जागांच्या संरक्षणासाठी, हे खूप महत्त्वाचं आहे, पाणथळ जागाच्या संरक्षणासाठी उपाययोजना चर्चा करण्यासाठी एक परिषद भरवण्यात आली होती. आणि या परिषदेमध्ये जो ठराव झाला होता त्या ठरावासच काय म्हटले जातं? रामसर ठराव म्हणून ओळखलं जातं. आणि या ठरावामध्ये जगातील जवळपास नव्वद टक्के देशाने किंवा युनोमधील नव्वद टक्के देशाने काय केलं होतं? या ठरावाचा स्वीकार केलेला आहे किंवा मान्यता दिलेली आहे. मग भारताने सुद्धा काय केलेलं आहे? हा रामसर ठराव स्वीकारलेला आहे. मग आता तुम्हाला इथं काय काय लक्षात ठेवायचं की रामसर ठराव कधी झाला? या ठिकाणी करार पण येऊ शकतो किंवा ठराव पण येऊ शकतो. तर कधी झाला? दोन्ही एकच आहे, दोन फेब्रुवारी एकोणीसशे एकाहत्तरला. त्याच्यानंतर तुम्हाला अजून लक्षात काय ठेवायचं आहे, रामसर हे शहर कोणत्या देशामध्ये आहे? तर इराण देशामध्ये आहे. आणि रामसर ठराव कशाच्या संदर्भात आहे? तर पाणथळ जागाच्या संरक्षणासाठी. काय, ज्या पाणथळ जागा आहेत या जागाच्या संरक्षणासाठी काय आहे, हा रामसर करार किंवा रामसर ठराव करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रातील सागरेश्वर वन्यजीव अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे?
विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बेल आयकॉनला ऑनवर सिलेक्ट करून ठेवायचं आहे आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चालायचं आहे. आवडत असेल तर आपल्या दोस्त मित्रामध्ये शेअर करत चालत असतील आणि काही कल्पना असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवायचे आहे. मग महाराष्ट्रातील सागरेश्वर वन्यजीव अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय तुमच्यासमोर ठेवलेले. आता कोणत्या जिल्ह्यात आहे? आता हे तुम्हाला जे सगळे वन्यजीव अभयारण्य आहे हे काय करायचे, तोंडपाठ करून टाकायचे. कोणतं त्याच्यामध्ये पाठ काय करायचे वा, एक तर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे, त्याच्यानंतर ते कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे. मग हे सागरेश्वर जे वन्यजीव अभयारण्य आहे हे सांगली या ठिकाणी आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी स्थापना विचारणार नाही, परंतु तरी लक्षात ठेवायचं की सागरेश्वर हा अभयारण्याची स्थापना एकोणीसशे पासष्टला करण्यात आली होती. आणि विशेषतः याचे वैशिष्ट्य महत्त्वाचं या ठिकाणी काय आहे, सातवाहन काळातील एक्कावन्न मंदिराचा समूह आहे. ज्या एक्कावन्न मधीलच एक महत्त्वाचं मंदिर आहे ते म्हणजे सागरेश्वराचं. आणि या मंदिरावरून या अभयारण्याला सागरेश्वर वन्यजीव अभयारण्य असं नामकरण केलं गेलेलं आहे. आता इथं कोणते प्राणी आहेत पहा, सांबर, काळवीट, भेर हे प्राणी या ठिकाणी तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये पाहायला भेटतील. पुढचा प्रश्न आपण बघूया. जम्मू काश्मीरमधील हेमिस नॅशनल पार्क कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? काय विचारलं पहा तुम्हाला, जम्मू काश्मीरमधील हेमिस नॅशनल पार्क कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? आता या ठिकाणी पहा, तुम्ही जर सुवर्ण गरुड, वाघ, लांडगा आणि हिमबिबट्या म्हणजे तुम्ही ऑप्शन जरी पाहिले आणि एवढं जर लक्षात ठेवलं की हा कुठे आहे, जम्मू काश्मीरमध्ये आहे म्हटलं, हा कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध असणार आहे तर हिमबिबट्यासाठी. हे सोपं आहे, फक्त तुम्हाला हे नाव लक्षात ठेवायचं आहे. काय, हेमिस नॅशनल पार्क कशासाठी प्रसिद्ध आहे तर बिबट्यासाठी. आता हा जुना जम्मू काश्मीर राज्यामधला भाग होता, परंतु आता जम्मू काश्मीर हे काय वेगळा केंद्रशासित प्रदेश असल्यामुळे आता हा सध्या कोणत्या प्रदेशामध्ये आलेला आहे, लडाख या केंद्रशासित प्रदेशामधला हा भाग आहे. कोणत्या? लडाख या केंद्रशासित प्रदेशामधला हा भाग आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. टेहरी धरण कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन काय बघा, राजस्थान, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश आणि अरुणाचल प्रदेश. मग या ठिकाणी काय आहे, आपलं योग्य उत्तर काय असणार आहे? उत्तराखंड हे आपलं काय आहे, योग्य उत्तर आहे. म्हणजे टेहरी धरण किंवा काही ठिकाणी याला टेहरी सुद्धा म्हटलं जातं, तर हे कोणत्या राज्यात आहे? तर हे उत्तराखंड राज्यामध्ये आहे. आणि याचं वैशिष्ट्य, हे भारतातील सर्वात उंच आहे. काय भारतातील सर्वात उंच धरण कोणतं असणार आहे असा प्रश्न जर आला तर तुम्हाला डोळे झाकून उत्तर लिहायचं की टेहरी धरण किंवा तेहरी धरण कोणत्या राज्यामध्ये आहे? उत्तराखंड राज्यामध्ये. विशेष म्हणजे ते कोणत्या नदीवरती आहे हे सुद्धा परीक्षेमध्ये विचारलं जातं. मग ते कोणत्या नदीवर आहे? तर भागीरथ नदीवरती आहे. त्याचबरोबर याचा उपयोग कशासाठी केला जातो हा प्रश्न सुद्धा एम पी एस सीने विचारलेला आहे की तेरी धरणाच्या पाण्याचा उपयोग विशेषतः कशासाठी केला जातो असा प्रश्न एम पी एस सीने विचारलेला आहे. मग कशासाठी केला जातो? पहा, सिंचन, नागरी पाणी पुरवठा आणि वीज निर्मिती या कारणासाठी काय केलं जातं? या धरणातील पाण्याचा उपयोग करण्यात येतो. पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचं आहे आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करीत चालायचं आहे. आवडत असेल तर आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवायचं आहे. बघा पुढचा प्रश्न काय, लोकसंख्येची घनता डॅश डॅशने मोजली जाते. लोकसंख्येची घनता कशाने मोजली जाते? पर्याय तुमच्या समोर आहेत आणि योग्य उत्तर काय करायचं आहे तुम्हाला द्यायचं आहे. लोकसंख्येची घनता काय विचारलं आपल्याला या ठिकाणी? लोकसंख्येची घनता कशाने मोजली जाते? लोकसंख्येची घनता ही त्या व्यक्तींची संख्या प्रति वर्ग किलोमीटर, म्हणजे एका किलोमीटरला किती व्यक्ती येतात याच्यानुसार व्यक्तींची संख्या मोजली जाते. आता या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला भारताची लोकसंख्येची घनता किती आहे हे लक्षात ठेवायचं आहे. याच्यावरती प्रश्न विचारलेला आहे, किती आहे भारताची? तीनशे ब्याऐंशी आहे आणि महाराष्ट्राची किती आहे? तर महाराष्ट्राची लोकसंख्येची घनता आहे तीनशे पासष्ट. तुम्हाला लोकसंख्येवरती वारंवार प्रश्न विचारले जातात. आता अजूनही तुम्हाला प्रश्न कोणत्या लोकसंख्येवरती विचारले जातात? तर दोन हजार अकराच्या लोकसंख्येवरती विचारले जातात. म्हणजे हे जे दोन्ही आकडे आहेत मी सांगितलेले तीनशे ब्याऐंशी आणि तीनशे पासष्ट, हे कधीचे कधीच्या लोकसंख्येचे आकडे आहेत? तर दोन हजार अकराच्या लोकसंख्येनुसार. आता येणारी लोकसंख्या कधी असणार होती? ती दोन हजार एकवीसला होती, परंतु अजून तिचे आकडे जाहीर झालेले नाहीत. त्यामुळे सध्या तरी आपण काय करतोय, दोन हजार अकराची जी लोकसंख्या आहे तिलाच फोकस करतो, तिच्यावरतीच तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत. मग आता तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं की भारताची पहिली जनगणना कधी झाली असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर भारताची पहिली जनगणना अठराशे बहात्तरमध्ये झाली होती. कोणाच्या कार्यकाळात झाली होती किंवा त्यावेळेस गव्हर्नर जनरल कोण होतं? तर लॉर्ड मेयो. कोण होता? लॉर्ड मेयो होता. त्याचबरोबर नियमित दशके म्हणजे आता भारताची जनगणना काय प्रत्येक दहा वर्षांनी एकदा होते. मग ही जी नियमित दशके किंवा नियमित दहा वर्षांनी होणारी जनगणना कधीपासून सुरुवात झाली असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर मग ती झालेली अठराशे एक्क्याऐंशीपासून. त्यावेळेस कोण होतं गव्हर्नर जनरल? तर लॉर्ड रिपन होता. कोण होता? लॉर्ड रिपन. लक्षात ठेवा दोन्ही गोष्टी, याच्यामध्ये तुमचं कन्फ्युजन होऊ शकतं. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर त्याला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ बघण्यासाठी, नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करा. दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चला आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. भेटूया अशाच महत्त्वाच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.